दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल काल जाहीर झाले असून भाजपने सत्तावीस वर्षानंतर राजधानीत सत्ता मिळवली आहे. सध्याच्या निकालानुसार भाजपने अठ्ठेचाळीस जागांवर विजय मिळवला आहे, तर आम आदमी पार्टीला बावीस जागांवर समाधान मानावं लागलं आहे. Congress ला एकही जागा मिळू शकलेली नाही. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना नवी दिल्ली मतदारसंघात पराभवाचा सामना करावा लागला आहे. तसेच आपचे प्रमुख नेते मनीष सिसोदिया आणि सौरभ भारद्वाज यांनाही पराभवाचा धक्का बसला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयावर प्रतिक्रिया देताना जनशक्ती सर्वोपरी आहे, हा विकासाचा आणि सुशासनाचा विजय आहे असं म्हटलं आहे. अरविंद केजरीवाल यांनी जनतेचा कौल मान्य करत कठीण परिस्थितीतही आपच्या कार्यकर्त्यांनी चांगले काम केले असं वक्तव्य केलं आहे. आता भाजपच्या यशाची कारणं काय आहेत ते आपण पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व आणि त्यांची विकासाची दृष्टी मतदारांना आकर्षित करण्यात यशस्वी ठरली. भाजपने मध्यमवर्गीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी कर सवलती आणि इतर योजना जाहीर केल्या, ज्यामुळे या वर्गाचा पाठिंबा मिळाला. Congress आणि आप यांच्यातील मतविभाजनाचा फायदा भाजपला झाला, ज्यामुळे त्यांना अधिक जागा जिंकता आल्या. त्यानंतर आता आम आदमी पक्षाच्या पराभवाची कारणे काय आहेत ते पाहूया. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे पक्षाची प्रतिमा मलिन झाली. दोन कार्यकाळानंतर सत्ताविरोधी भावना वाढल्या, ज्यामुळे मतदारांनी बदलाची मागणी केली. आप पक्ष मतदारांशी प्रभावी संवाद साधण्यात कमी पडला, ज्यामुळे त्यांना धोरणांची माहिती पोहोचवण्यात अडचण आली. या निकालामुळे दिल्लीच्या राजकारणात मोठा बदल झाला आहे. भाजपने दिल्लीत सत्ता मिळवून आप पक्षाला पराभूत केला आहे. आता भाजपकडून दिल्लीत विकास आणि सुशासनाच्या अपेक्षा वाढल्या आहेत. या संपूर्ण निकालानंतर ध्रुव राठीने इन्स्टाला एक पोस्ट केली आहे. तो काय म्हणाला आहे ते पाहूया. गेल्या काही वर्षांपासून दिल्लीत कोणतेही काम होत नसल्याने आपचा पराभव झाला आणि त्याचे कारण म्हणजे सरकारचे संपूर्ण कामकाज ठप्प करण्यासाठी भाजपने शक्य ते सर्व प्रयत्न केले. ऑर्डर थांबवण्यासाठी एल जी वापरण्यापासून, त्यांच्या एजन्सींना बनावट खटल्यांखाली तुरुंगात टाकण्यापासून ते नवीन कायदे पारित करण्यापर्यंत. दोन हजार तेवीसच्या G N C T D कायद्यापासून दिल्लीवर आधीपासूनच अप्रत्यक्षपणे भाजपची सत्ता आहे. दिल्लीतील लोकांना आता त्यांच्या सर्व समस्यांना नेमकं कोण जबाबदार आहे हे प्रत्यक्ष पाहता येईल. वायू प्रदूषण, यमुना प्रदूषण, ढासळत चाललेल्या पायाभूत सुविधा आणि स्वच्छतेच्या मुद्द्यांवर आगामी काळात लोक अजूनही बोलत राहतील का, हा एकच प्रश्न आहे. किंवा इतर अनेक राज्यांमध्ये जसे धार्मिक द्वेषाच्या नावाखाली या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करण्यासाठी लोकांचे ब्रेनवॉशिंग आणि दडपशाही करण्यात भाजप यशस्वी होईल का, असं ध्रुव राठी म्हणाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दिल्लीच्या निकालाविषयी व पुढील राजकारणाविषयी काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी गाईड करण या चॅनलला सबस्क्राईब करा.